Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी CBSE pattern आणि त्याचा मराठीचा जो syllabus आहे मराठी व्याकरणाचा तो आपण इथे बघणार आहोत. तर हा जो मराठी व्याकरणाचा syllabus आहे आपण अगोदर इथे अनुक्रमणिका इथे बघूया की आपल्याला टोटल किती टॉपिक आहेत. तर ह्याचे तीन विभाग आहे. अगोदर आपण बघूया की तीन विभाग आहेत, म्हणजे युनिट 1, युनिट 2 आणि युनिट 3 असे तीन विभाग आहेत. युनिट 1 जे आहे म्हणजे भाग 1 तो आहे व्याकरण. आता यामध्ये कोणकोणते टॉपिक आहे तर त्यामध्ये फर्स्ट आहे बघा भाषा आणि व्याकरण. यामध्ये भाषा म्हणजे काय, व्याकरण म्हणजे काय याचा अभ्यास आपण इथे करणार आहोत. त्यानंतर सेकंड आहे बघा नाम. आता नाम म्हणजे काय, नामाचे प्रकार, नामाची व्याख्या, हे सर्व टॉपिक यामध्ये येणार आहेत. त्यानंतर तिसरा आहे सर्वनाम, सर्वनामाची व्याख्या, सर्वनामाचे प्रकार, त्याची उदाहरण, कोणत्याही वाक्यातील सर्वनाम कसं ओळखायचं तेही ते आपण एक्सप्लेन करून इथे बघणार आहोत. त्यानंतर 4 नंबर आहे विशेषण. विशेषण म्हणजे काय, वाक्यातील विशेषण शब्द कसा ओळखायचा आणि विशेषणाची व्याख्या, त्याचे प्रकार, हे सर्व आपण यात बघणार आहोत. त्यानंतर पुढे आहे क्रियापद, क्रियापदाची व्याख्या, क्रियापद आपण वाक्यातील कसं ओळखणार आहोत, एक्झाम्पल सहित आपण ते इथे बघणार आहोत. त्यानंतर क्रियापदाचे मुख्य काळ हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे या व्याकरणामध्ये, तो आपण इथे बघणार आहोत. त्यानंतर पुढे आहे लिंग विचार. लिंग म्हणजे पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग हे लिंगाचे जे प्रकार आहेत. त्यानंतर लिंग विचार हा जो टॉपिक आहे तो आपण इथे पूर्ण बघणार आहोत. त्यानंतर पुढे आहे वचन विचार. एक वचन, अनेक वचन हे जे आहेत त्याचे वचन विचार म्हणजे काय आणि त्याचे काही एक्झाम्पल्स आहेत आपण इथे बघणार आहोत. आणि 9 नंबरचा जो आहे तो आहे विरामचिन्हे. विरामचिन्हे कोणकोणती आहेत, ती केव्हा वापरतात, कशी वापरतात आणि का वापरतात, हे सर्व आपण इथे एक्सप्लेन करून बघणार आहोत. आता युनिट नंबर 2 जे आहे म्हणजे विभाग 2 जो आहे तो आहे भाषाभ्यास. भाषाभ्यास म्हणजे काय तर त्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे इथे बघणार आहोत. समानार्थी शब्द इथे जे येणार आहे ते आपल्या हा जो आपला इयत्ता सहावीचं जे ही मराठी रीडरचं जे बुक असेल त्या बुकमधूनच आपल्याला इथे समानार्थी शब्द इथे येणार आहेत. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द येणार आहेत. पुढे आहे उपसर्ग. उपसर्ग म्हणजे काय, ते केव्हा लावतात तेही ते बघणार आहोत. त्यानंतर पुढे प्रत्यय. प्रत्यय म्हणजे काय, ते वाक्यामध्ये केव्हा वापरतात, शब्दाला केव्हा वापरतात ते इथे बघणार आहोत. त्यानंतर वाक्प्रचार व त्याचे अर्थ. वाक्प्रचार म्हणजे काय आणि वाक्प्रचारांचे अर्थ, वाक्प्रचार सांगून त्याचा अर्थ आणि त्याचा वाक्यात उपयोग कशा पद्धतीने करायचं हे सर्व आपण इथे बघणार आहोत. त्यानंतर शब्दसिद्धी. शब्दसिद्धी हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, तो आपण इथे बघणार आहोत. पूर्णपणे एक्सप्लेन करून उदाहरणासहित आपण तो इथे बघणार आहोत. त्यानंतर शब्दसमूहासाठी एक शब्द.
शब्दसमूहासाठी एक शब्द म्हणजे इथे साधारणतः आपण जवळजवळ 50 शब्दसमूहासाठी एक शब्द इथे बघणार आहोत. त्यानंतर म्हणी, म्हणी व म्हणींचे अर्थ ते इथे बघणार आहोत. आणि त्यानंतर 1 ते 100 अंक आणि ते अक्षरात, 1 ते 100 हे अंक आणि अक्षरामध्ये कशा पद्धतीने लिहायचे मराठीतून ते इथे बघणार आहोत. आणि त्यानंतर पुढे विभाग 3 जो आहे तो आहे उपयोजित लेखन. उपयोजित लेखन म्हणजे काय, तर त्यामध्ये बघा पत्रलेखन, कथालेखन, निबंध लेखन आणि नमुना उत्तरे, हे 4 टॉपिक इथे आहेत. आपण हे सर्व टॉपिक इथे बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त मराठी व्याकरणाचा जो syllabus आहे तो syllabus इथे पूर्ण बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यातील भाषा आणि व्याकरण हा जो पहिला टॉपिक आहे तो इथे बघणार आहोत. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.